Vande Mataram या प्रेरणा गीताला 150 वर्ष पूर्ण होत आहेत. आपल्या सगळ्यांना आशिषजींनी देखील कल्पना दिली की 150 वर्षापूर्वी याचं लेखन हे बंकिमचंद्र चट्टोपाध्यायांनी पूर्ण केलं. खरं तर बंकिमदा हे त्यावेळच्या इंग्रजांच्या सरकारमध्ये उपजिल्हाधिकारी होते, पण ज्यावेळी त्यांनी इंग्रजी सरकारची जुलमी राजवट पाहिली त्यावेळी त्यातनं व्यथित होऊन त्यांनी काही लिखाण सुरू केलं होतं. आणि त्याचवेळी गॉड सेव्ह the king किंवा गॉड सेव्ह the queen अशा प्रकारचं जे एक ब्रिटनचं राष्ट्रगीत होतं ते गाण्याचा पायंडा हा इंग्रजी हुकुमतीने त्या काळामध्ये काढला होता आणि सर्व कार्यक्रमांमध्ये त्याचं गायन सुरू झालं होतं. आणि ते बघून बंकिमदा अत्यंत व्यथित होते आणि या व्यथित वेदनेतून त्यांच्या साहित्यातून एक हा आविष्कार वंदे मातरम् नावाचा त्या ठिकाणी तयार झाला. खरं म्हणजे त्यांनी 1870 मध्ये लिखाण सुरू केलं होतं, पण हे जे काही पूर्ण त्यांनी केलं ते साधारणपणे 1875 ते 76च्या दरम्यान आणि आजच्याच दिवशी त्यांनी हे कार्य पूर्ण केलं होतं. आणि आनंदमठ, ज्याची आता एक मराठी प्रत देखील आम्हाला भेट म्हणून दिलेली आहे, या आनंदमठचं लिखाण करताना त्याच्यामध्ये संकल्पनाच त्यांनी ही मांडली होती की कशा प्रकारे एक योगी हा इंग्रजांच्या हुकुमतीमुळे जे काही जुलूम चाललेले आहेत त्या जुलमांच्या विरुद्ध बंड पुकारतो आणि समाजामध्ये प्रेरणा निर्माण करून त्या ठिकाणी या जुलमी राजवटीच्या विरुद्ध लोकांना उभा करतो. अशा प्रकारचा हा संपूर्ण त्या ठिकाणी साहित्याचा आविष्कार त्यांनी तयार केला.